स्वराज्याला जेव्हा पैशांची प्रचंड गरज होती, तेव्हा संताजी घोरपडेंनी 20 लाख रुपये मिळवून दिले होते. Welcome to Shivsutra series, ज्यात आपण मराठ्यांच्या इतिहासातल्या तुम्हाला माहीत नसलेल्या गोष्टी सांगतोय. छत्रपती राजाराम महाराज जिंजीला असताना जुल्फिकार खानाने त्यांना वेढा घातला. यातून त्यांना सोडवण्यासाठी सरसेनापती संताजी घोरपडे यांची कर्नाटकामध्ये नोव्हेंबर 1694 मध्ये रवानगी करण्यात आली. आता संताजी घोरपडे स्वतः सैन्य घेऊन कर्नाटकात येणार ही बातमी ऐकूनच मोगल घाबरले. संताजी घोरपडे कर्नाटकात शिरताच त्यांनी आपला मोर्चा दोड्डेरीच्या खान हजादा खान आणि कासिम खानाकडे वळवला. संताजी घोरपडेंना घाबरून त्या दोघांनी आपल्या सैन्यासह तलावाच्या काठी आश्रय घेतला. पण संताजीच्या सैन्याने या मुघल सैन्यावरती 3 दिवस गोळ्या झाडल्या. शेवटी आपले प्राण वाचवण्यासाठी हे दोघेही लोक दोड्डेरीच्या गढीत शिरले. पण संताजी घोरपडे इथे थांबले नाहीत. त्यांनी त्या गढीला सुद्धा वेढा घातला. आता त्या गढीमध्ये ना अन्न होतं, ना पाणी होतं, ना शस्त्र. त्यामुळे न राहून स्वतःच्या प्राणाची भीक मागण्यासाठी दोघांनाही शरण यावं लागलं. संताजी घोरपडेंसमोर खान हजादा खान यांनी आपल्या प्राणांची भीक मागितली. पण सरसेनापती संताजी घोरपडे काही कच्च्या गुरुचे चेले नव्हते. त्यांनी 20 लाख रुपये एवढा दंड त्यांच्याकडून वसूल केला. शिवाय मौल्यवान साहित्य सुद्धा जप्त केलं. मित्रांनो, हा तो काळ होता जेव्हा स्वराज्याचा खजिना कमी होत चालला होता. अशा काळात 20 लाख रुपये एवढी रक्कम स्वराज्याच्या खजिन्यात सामील झाल्यामुळे स्वराज्याला खूप बळकटी मिळाली. सरसेनापती संताजी घोरपडे इतके महान होते, पण त्यांचा शेवट मात्र प्रचंड वाईट झाला, जो मी शिवसूत्राच्या पुढच्या एपिसोडमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, अधिकाधिक लोकांपर्यंत हे शिवसूत्र पोहोचवा, कमेंटमध्ये संताजी घोरपडेंच्या नावाचा जयघोष करा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. मला फॉलो करून ठेवा.